जय शिवराय मित्रांनो, रात्रीचे 9 वाजलेत. मी, अमोल, योगेश गाडी चालवतो, योगेश शिंदे. आत्ता आम्ही आंतरवाली सराटीहून वापस आपल्या आपल्या घरी निघालोत. आजारपणाच्या नंतर आज पहिल्यांदाच 7 दिवसांनी आज आंतरवाली सराटीला जाऊन आलो आणि आज पाटलांनी त्या ठिकाणी निर्णय घेतला, गेवराईच्या मतदारसंघ आणि माजलगाव मतदारसंघाची बैठक घेतली. त्या ठिकाणी निर्णय घेतला की आता प्रत्येक मतदारसंघामध्ये घोंगडी बैठक होणार प्रत्येक मतदारसंघामध्ये. आणि असे व्हिडिओ, या आठवणी जरांगे पाटलांसोबतच्या इथून पुढे मी नेहमी सोशल मीडियाला शेअर करणार, कारण ह्या आठवणी आयुष्यभर माझ्यासोबत राहो. हे अनुभव मला आणखी काही वर्षांनी बघायला मिळो, अनुभवायला मिळो. माझेच व्हिडिओ माझ्यासोबत, सोबत अमोल पण आहे.
खरं तर आता व्हिडिओ बनवण्याचं कारण माहिती का, संध्याकाळ झाली. आपण सकाळपासून संध्याकाळपर्यंत आरक्षणाच्या लढ्यामध्ये किंवा मनोज जरांगे पाटलांच्या लढ्यामध्ये किंवा आपल्या संसारिक कामामध्ये काय काम केलंय, काय योगदान दिलंय, कशा प्रकारे आपण <clears throat> आजचा दिवस जो दिवसाचा वापर केलाय समाजाच्या कामासाठी, ते प्रत्येक अपडेट संध्याकाळी द्यायचं ठरवलंय. आणि ह्या लढ्यामध्ये आपलं योगदान काय आहे, हेही आपल्याला समजलं पाहिजे की आज आपण किंवा आजचा दिवस आहे, आजच्या दिवसामध्ये आपण ह्या आरक्षणाच्या लढ्यासाठी किंवा येणाऱ्या पिढींच्या लढ्यासाठी आपण काय केलंय हे संध्याकाळी अपडेट द्यायचं ठरवलेलं आहे.
आणि हा निर्णय आजपासून मुळात ही संकल्पना, ही आयडिया आम्हाला आमचे मित्र योगेश शिंदे यांनी दिली.
हे आहेत योगेश भैया.
आणि
कवी पण आहेत बरं का, हे खूप छान कविता लिहितात.
छान कविता लिहितात, लिखाण खूप त्यांचं खूप छान आहे. आणि त्यांनी आम्हाला ही आयडिया दिली आज की तुम्ही तुमच्या ज्या आठवणी आहेत किंवा आता हे प्रत्येक क्षण आहे जो आपण जरांगे पाटलासोबत ह्या लढ्यामध्ये घालवत आहोत, रात्री 3-3 वाजता घरी जाणं, पाटलांसोबत दौऱ्यामध्ये जाणं, तिथली प्रत्येक आठवण ह्या तुम्ही सर्व लिहून ठेवा. किंवा आता हे लिखाण तर आजकाल प्रत्येक माणसाचं कमी झालं आहे, म्हणून नक्कीच हे जे आपलं काम आहे पाटलांसोबत मीडियाचं, याप्रमाणे आम्ही ही प्रत्येक गोष्ट इथून पुढे आता
कॅप्चर करणार, व्हिडिओ बनवणार.
मी सुद्धा आणि अमोल सुद्धा.
दोघं पण.
अमोलचा फेसबुक अकाउंट आहे अमोल तौर आणि माझं DG rock.
अमोल तौर. Rock.
तर फेसबुकला आमच्या या पोस्ट पडणार नक्कीच. आपल्याला आम्ही यूट्यूब पण चालू करणार ठरलं.
युट्यूब पण, युट्यूब पण. प्रत्येक ठिकाणी सोशल मीडियाच्या.
आता इथून पुढे आमचे हे सगळे व्हिडिओ आमच्या दोघांचे पण आमच्या आमच्या यूट्यूब चॅनल, माझं DG Rocks येईल आणि अमोलचं अमोल तौरला येईल.
अमोल तौर.
धन्यवाद. एक मराठा,
6 कोटी मराठा.